ऑफिसमधून घरी आल्यावर तिला तिची नणंद रुपाली लाल अनारकली ड्रेस घालून हॉलमध्ये बसलेली दिसली. तो ड्रेस पाहताच सारिका आनंदाने म्हणाली, अरे वा ताई, माझ्याकडे सुद्धा असाच सेम ड्रेस आहे. तेव्हा रुपाली हसत म्हणते, अगं वहिनी, हा ड्रेस माझा नाही, तुझाच ड्रेस आहे. वाटेत माझ्या ड्रेसवर पाणी पडले, त्याने माझा ड्रेस खराब झाला आहे, म्हणून घरी आल्यावर मी तुमच्या कपाटातून हा ड्रेस काढला आणि घातला. आपल्या नंदेचे हे बोलणे ऐकताच सारिकाचा चेहरा उतरला. ती थोडी नाराज झाली, कारण कपाटात तिच्या अनेक पर्सनल वस्तूही होत्या. त्यामुळे सारिका हळूच म्हणाली, ताई, माझे काही वैयक्तिक सामानही कपाटात पडून आहे. तुम्ही माझ्या येण्याची वाट पाहावी असती किंवा आईची एखादी साडी नेसली असती तर बरे झाले असते. त्यावर रुपाली रागातच म्हणाली, हे बघ वहिनी, जास्त डोके चालवू नकोस. लग्नाअगोदर ही खोली माझीच होती आणि अजूनसुद्धा या घरावर माझा अधिकार आहे. त्यामुळे मी कधीही कोणत्याही खोलीत जाऊ शकते. त्यासाठी मला तुझी परमिशन घेण्याची गरज नाही. तेव्हा सारिकाच्या सासूबाई कविताताई सुद्धा म्हणू लागल्या, अगं सुनबाई, माझी मुलगी तुझा असा कोणता खजिना घेऊन पळून गेली आहे? माझ्या मुलीने एक ड्रेसच तर काढला आहे ना. सारिकाला आपल्या सासूबाईचे हे असे बोलणे अजिबात आवडले नाही. पण त्यावेळी सारिका कोणीच काहीच बोलली नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा सारिकाने आपल्या मुलाला वेदना स्कूलला पाठवले, त्यानंतर ती जेव्हा ऑफिसला जायला निघाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याला समीरला म्हणाली की मला असे वाटते की माझ्या कपाटाला कुलूप लावून ऑफिसला जावे. तुम्हाला तर माहीतच आहे की माझ्या कपाटामध्ये आपले सारे खूप सारे पर्सनल सामान आहे आणि रुपालीताई जेव्हा माहेरी येतात तेव्हा माझा कपाट चेक करून कोणतीही वस्तू काढतात. त्यावेळी सारिकाची सासू तिच्या खोलीच्या बाहेर कान लावून उभी होती. सासूबाईंनी सारिकाचे बोलणे ऐकताच त्या तणतणावत खोलीमध्ये आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, माझ्या मुलीला तुम्ही तुझी खोली चेक करण्याचा अधिकार आहे, कारण आजसुद्धा हे घर तिचे आहे. मी मनात आणले तर मी आताच्या आता माझ्या मुलीला तिचा हिस्सा देऊ शकते, म्हणून मला राग येईल अशी तू वागू नकोस. आपल्या सासूबाईचे असे बोलणे ऐकून सारिका हैराण झाली. पण सारिकाचा नवरा समीर सारिकाला समजावून लागला, जाऊ दे सारिका, ताईने एक ड्रेस TR घेतला आहे होता ना. त्यानंतर समीर आपल्या आईला म्हणाला, आई, ताईला जरा समजून सांग ना की आम्ही नसताना आमच्या खोलीत येऊन आमचा कपाट वगैरे उघडण्याची गरज नाही. एवढे बोलून समीर आपली बॅग उचलून ऑफिसला निघून जातो. पण सारिका संभ्रमात पडते, कारण तिला तर कपाटाला कुलूप लावायचा होता. कारण तिच्या मनामध्ये एकच भीती होती की तिच्या पाठीमागे तिची सासू आणि नणंद तिचा कपाट उघडून चेक करतील असतील. आता तर तिच्या कपाटामध्ये खूप सारे सामान होते, पण त्यामध्ये काही तिचे पर्सनल सामानसुद्धा होते, जे सामान आपल्या सासूने आणि नंदेने पाहू नये असे तिला वाटत होते. पण तिच्या सासूची आणि नंदेची सवय एवढी खराब होती की त्या सारिका ऑफिसला गेली की ती तिची खोली चेक करत असायच्या. सुनबाईने आपल्या नकळत कोणकोणत्या वस्तू खरेदी केल्या आहेत का? तिने कोणती वस्तू कुठे ठेवली आहे? कारण जेव्हाही सारिकाची नणंद रुपाली माहेरी यायची त्या दिवसात सारिका ऑफिसवरून घरी यायची तेव्हा तिची खोली नेहमीच अस्ताव्यस्त असायची. त्यावरून तिला समजायचे की आपल्या खोलीमध्ये कोणीतरी आले होते. सारिकाला हे आवडत नव्हते. तिला राग यायचा. मग ती स्वतःच विचार करू लागायची, जर का हे असेच घडत राहिले तर एक ना एक दिवस माझी सहनशक्ती संपेल आणि मोठा स्फोट होईल. एक दिवस सारिका ऑफिसवरून घरी आली तेव्हा तिच्या सासूबाई हॉलमध्ये सोफ्यावर बसल्या होत्या. तेव्हा सारिका आपल्या सासूबाईंना काहीही न बोलता सरळ आपल्या खोलीत गेली. तिने पाहिले तर तिचा कपाट पूर्णपणे बंद नव्हता. म्हणून तिने कपाट उघडून पाहिला तर ती हे पाहून हैराण झाली की तिचा ज्वेलरीचा बॉक्स उघडाच होता. म्हणून ती परत हॉलमध्ये आपल्या सासूबाईजवळ आली. त्यांना म्हणाली, आई, रुपाली ताई घरी आल्या होत्या का? त्यावर सारिकाच्या सासूबाई म्हणाल्या, हो, रुपाली तर आली होती. तेव्हा सारिका परेशान होऊन म्हणाली, आई, माझ्या ज्वेलरीचा बॉक्स उघडाच कसा? त्यावर सारिकाच्या सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या नंदेला कोणत्यातरी पार्टीला जायचे होते आणि तिला तुझा एक हार आवडला, त्यामुळे रुपाली तो हार घालून गेली. हे ऐकून सारिका खूपच हैराण झाली. ती म्हणाली, आई, हे खूपच चुकीचे आहे. रुपाली ताई जेव्हा केव्हा माहेरी येतात तेव्हा नेहमीच माझा कपाट का चेक करतात? तो हार मागच्याच आठवड्यात माझ्या आईने मला दिला होता. तुम्हा लोकांना त्या हाराविषयी काहीच माहिती नव्हते. तो माझ्या आईचा हार आहे. तिने मोठ्या प्रेमाने तो माझ्यासाठी ठेवला होता. तुम्ही मला एकदा विचारायला तर हवे होते ना? असे माझ्या पाठीमागे माझी खोली चेक करणे चांगली गोष्ट नाही. तेव्हा सारिकाची सासू रागातच म्हणाली, सुनबाई, तुझ्या नंदेला तुझ्या मागे तुझी खोली चेक करण्याचा हक्क आहे. अगं, ह्या घरावर तिचा सुद्धा अधिकार आहे आणि मी तिचा हिस्सा तिला देऊ शकते. मग तुला समजेल. आणि तुला एवढीच प्रायव्हसी भूक आहे ना, तर माझ्या घरातून बाहेर पड. सारिकाच्या सासूबाई नेहमीच तिला अशी धमकी देत असायच्या, पण सारिकाने कधीच आपल्या सासूबाईंना उलट उत्तर दिले नव्हते. पण आज सारिकाला सहन झाले नाही म्हणून तिने आपल्या सासूबाईंना उत्तर दिले. ती म्हणाली, आई, तुम्ही मला नेहमीच अशी धमकी देत असता की मी माझ्या मुलीला ह्या घराचा अर्धा हिस्सा देईल, पण मी तर म्हणते ताईंना अर्धा नाही, पूर्ण तर घर द्या आणि त्यांच्याकडूनच तुमची सेवा करून सुद्धा घ्या. मी पण बघतेच त्या आपले सासर तोडून तुमची सेवा करण्यासाठी इकडे येतात की तुम्हाला घेऊन तिकडे जातात. सासरी जाणार. मी आत्मनिर्भर आहे. मी कधीही माझे स्वतःचे घर घेऊ शकते, पण तुम्ही तुमची सेवा कोणाकडून करून घ्याल याचीसुद्धा तुम्ही थोडा विचार करा. दिवस असो वा रात्र, कधीही तुमची तब्येत खराब होते तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला फोन करण्याअगोदर मला फोन करता, कारण तुम्हाला चांगले माहिती आहे की तुमचा मुलगा हातातले काम सोडून तुमच्यासाठी येणार नाही. पण मी तुमच्या एका फोन कॉलवर धावत पळत तुमच्याजवळ येते. तुमच्या मुलामध्ये आणि मुलीमध्ये आहे का एवढी हिंमत की तुमच्यासाठी एका फोन कॉलवर धावत पळत घरी येऊ शकतील? आता तर कविता ताई एकदम शांत झाल्या होत्या आणि आपल्या सुनेचा चेहरा पाहत होत्या. मग काही क्षणात त्या रागात म्हणाल्या, सुनबाई, तू मला तुझ्या कामाचा रुबाब दाखवत आहेस का? जा इथे जिथे जायचे आहे तिकडे तू निघून जा. माझ्यासाठी माझा मुलगा आणि माझी मुलगी पुरेसे आहेत. तू एकटी कधीपर्यंत राहणार? तेव्हा ऑफिसमधून आलेला समीर आईचे बोलणे थांबवत म्हणाला, थांब आई, तू हे सर्व काय बोलत आहेस? मी सुद्धा एवढ्या दिवसापासून पाहत आहे, या घरात कुणीच माझ्या बायकोला काडीची सुद्धा किंमत देत नाही. अगं ही आपल्या कुटुंबासाठी किती काय करते, तुझ्यासाठी तर एका पायावर उभी राहते, तरीसुद्धा तुला त्याचे काहीच नाही. आता आज काय झाले? तेव्हा सारिका हळू आवाजात म्हणाली, काही खास झाले नाही, फक्त आजसुद्धा माझी खोली चेक करण्यात आली आहे, माझा कपाट उघडण्यात आला आहे आणि ताईंनी माझा कपाट चेक केला आहे आणि त्यातून माझा एक हार काढून तो हार घालून पार्टीमध्ये गेले आहेत. जेव्हा याविषयी मी आईंना बरोबर बोलत होते तेव्हा त्या पुन्हा मला धमकी देऊ लागल्या की तुला प्रायव्हसी हवी असेल तर हे घर सोडून निघून जा आणि मी माझ्या मुलीला हिस्सा देईल, माझ्या मुलीला तुझी खोली चेक करण्याचा अधिकार आहे. तेव्हा मी फक्त एवढेच म्हणाले की मी तर कुठेही जाऊन राहू शकते. तेव्हा समीर रागातच म्हणाला, आई हे सर्व काय आहे? आई माझी बायको जर इथून गेली तर मला सुद्धा मजबुरीने तिच्यासोबत जावे लागेल, कारण मी माझी बायको आणि मुलगी शिवाय राहू शकत नाही आणि इथे चुकी तुझी आहे. जर माझी बायको तिचे सर्व कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडत आहे तर तू तिच्यासोबत प्रेमाने नाही का राहू शकत? आत्या सुद्धा माहेरी यायची. जर तिने तुझ्या खोलीत जाऊन तुझे सर्व सामान चेक केले असते तर तुला आवडले असते का? घरावर कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा हक्क असतोच, याचा अर्थ असा नाही की कोणीही कोणाच्याही पर्सनल सामानाची छेडछाड करेल. आणि मान्य केले की ताईचा या घरावर अधिकार आहे, परंतु कमीत कमी आमचे बेडरूम तरी आमचे पर्सनल स्पेस आहे ना, त्याच्यावर ताईचा काय अधिकार? तेव्हा कविताताई थोड्या नरम स्वरात म्हणाल्या, अरे बाळा, तू वाईट का वाटून घेत आहेस? लग्ना अगोदर ती खोली तुझ्या ताईची होती ना, त्यामुळे आज सुद्धा ती त्याच अधिकाराने त्या खोलीमध्ये जाते आणि तिथे गेल्यानंतर तिला एखादी गोष्ट आवडली आणि तिने घेतली तर त्यात चुकीचे असे काय आहे? तेव्हा समीर म्हणाला, आई लग्ना अगोदर ती खोली ताईची होती, परंतु आता माझे लग्न झाले आहे आणि त्यामुळे मी ती खोली आता माझ्या बायकोची आणि माझी आहे. आई ती खोली आम्हा नवरा बायकोची आहे, आमचे काही पर्सनल सामान असू शकते. अशा प्रकारे ताई आमची खोली चेक करते ते मला सुद्धा आवडत नाही. प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते आणि मला ही गोष्ट थोडी सुद्धा आवडली नाही की कोणी माझ्या पर्सनल सामान चेक करेल. लग्ना अगोदरची गोष्ट वेगळी असते, पण लग्नानंतर प्रत्येकाचे एक वैयक्तिक असे आयुष्य असते, त्यामध्ये कोणीही नाक खूप खुपसण्याचा प्रयत्न करू नये. आई तूच विचार कर ना, ताईची खोली असेल तर आणि तिची नणंद तिच्या खोलीत जाऊन तिचे सामान चेक करत असेल तर ताईला कसे वाटेल? जेव्हा गोष्ट स्वतःवर येते ना तेव्हा माणूस काहीच बोलत नाही, पण गोष्ट दुसऱ्याची असते तेव्हा माणूस अगदी तोंड वर करून बोलत असतो. आई तू स्पष्टपणे सांग, जर तुला आम्हाला या घरात पाहायचे नसेल तर आम्ही हे घर सोडून निघून जातो. आता मुलाने सुद्धा घर सोडण्याची भाषा केल्यावर कविताताई एकदम शांत झाल्या. समीर म्हणाला, सारिका आजपासून तू ऑफिसला जाताना कपाटाला काय तर आपल्या खोलीला सुद्धा कुलूप लावून जाशील. या गोष्टीसाठी जर आईला काही अडचण असेल तर आपल्याला लवकरात लवकर कुठेतरी दुसरे घर शोधावे लागेल. एवढे बोलून समीर आपल्या खोलीत निघून गेला.
तर सारिका स्वयंपाकघरात निघून गेली. आज तिचे मन खूप व्यथित झाले होते. दुसऱ्या दिवसापासून सारिका आपल्या कपाटाला कुलूप लावून ऑफिसला जाऊ लागली. पण तिने आपल्या खोलीला कुलूप लावला नाही. पण तिची सासू आता काहीच बोलली नाही. पण ऑफिसवरून घरी येताना सारिकाला भीती वाटत होती की सासूबाई रूममध्ये गेल्या आणि त्यांनी जर कपाटाला कुलूप पाहिला तर त्यांना राग येईल. पण सारिका ऑफिसवरून घरी आल्यानंतर सुद्धा कविताताई काहीच बोलल्या नाही. एक आठवड्यानंतर रुपाली पुन्हा एकदा आपल्या माहेरी आली. आता ह्या वेळेला आपल्या वहिनीच्या कपाटाला कुलूप पाहून ती आईला विचारू लागली, आई, हा कुलूप का लावला आहे वहिनीने? काय वहिनीचा आपल्यावर विश्वास नाही का? तेव्हा कविताताई हळू आवाजात म्हणाल्या, बाळा, आता हे सर्व सोड. जेव्हा तुझी वहिनी घरात असेल तेव्हा तुला काय हवे असेल ते तिच्याकडे माग. पण ती घरात नसताना तिच्या पाठीमागे तिचे कोणतेही सामान चेक करून घेऊ नकोस, कारण असे करणे योग्य नाही. जर तुझी नणंदसुद्धा तुझ्या खोलीत जाऊन अशीच तुझ्या नकळत कोणती वस्तू घेऊ लागली तर ते तुला आवडणार नाही. इथे सुद्धा तेच होत आहे. सुरुवातीला तर मी तुला साथ दिली, पण ह्या गोष्टीवरून समीरसुद्धा एवढा नाराज झाला आहे की तो घर सोडून जाण्याची भाषा करत आहे. आता तुझ्या थोड्याशा हौशीमौजीसाठी मी माझे म्हातारपण तर खराब करू शकत नाही ना. जर माझा मुलगा आणि सून मला सोडून गेले तर तू माझी देखभाल करण्यासाठी इथे थांबशील का, किंवा तू मला तुझ्या सासरी घेऊन जाशील का? तेव्हा रुपाली काही न बोलता आपली मान खाली घालते. तेव्हा कविताताई म्हणतात, गोष्ट मला सुद्धा थोडी समजू लागली आहे, पण आपल्याला आपले नाते मजबूत बनवायचे असेल तर प्रत्येकाच्या मनाचा विचार करायला हवा ना. असे होत नाही ना की आपल्या आनंदासाठी आणि स्वार्थासाठी आपल्याच कुटुंबातील लोकांना विनाकारण किती परेशान करत राहायचे. आणि मागच्या आठवड्यात तू सुनबाईचा जो हार घेऊन गेली होतीस तो परत कधी देणार आहेस? तेव्हा रुपाली गंभीर स्वरात म्हणाली, लवकरच आणून देईल आई. त्यानंतर रुपाली तिथे जास्त वेळ थांबली नाही, कारण तिलासुद्धा ही गोष्ट वाईट वाटली होती. पण कविताताईंना समजून चुकले होते की आपण आपल्या मुलांबरोबर आणि सुनेबरोबर चांगले वागलो तरच आपले म्हातारपण आपण सुखा समाधानाने जगू शकतो. नाहीतर आजकालच्या जमान्यात मुलगा आणि सून आपली वेगळी चूल कोणत्याही क्षणी मांडू शकतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन कथासह धन्यवाद.